सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज श्रावणातील दुसरा सोमवार आहे बरं का, आणि श्रावणातील हा दुसरा सोमवार अतिशय महत्त्वपूर्ण झालाय का, तर यामध्ये अतिशय शुभयोग म्हणजेच ग्रहांचे जे एकत्रित परिणाम आहे त्यामुळे बुधादित्य योग तयार होत आहे सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे. चला तर मग जाणून घेऊया या शुभ दिवशी काय करू शकतो. राहूचा त्रास भरपूर होतोय का, तर राहूचा उपाय आज पाहणार आहोत. महादेवाला शरण गेल्यानंतर नेमकं काय घडतं, राहू कशाशी संबंधित आहे, तर या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर दुसऱ्या श्रावण सोमवारमधला उपाय जो तुम्हाला मी नेहमी सांगत असते आणि सगळ्यांना त्याचे चांगले लाभ मिळत आहेत. मला हे ऐकून खूप बरं वाटलं. अनेक जणांच्या कमेंट येत आहेत की ताई तुम्ही जे उपाय सांगताय त्याचा परिणाम दिसत आहे जीवनामध्ये, आम्ही नित्य नियमाने करतो. अनेक जण आपल्या परिवारातील सदस्य आहेत जे दर अमावस्येला मी सांगणारे उपाय करत आहेत आणि त्यांच्या घरातील अडीअडचणी आता प्रमाणाच्या बाहेर कमी झाल्यात असं ते सांगत आहेत. जी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त चांगलं फळ मिळत आहे. तर हे सगळं ऐकून वाचून मला खरंच खूप समाधानकारक वाटलं, कारण जो माझा प्रयत्न होता तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचवण्याचा तो आता देवाच्या कृपेने, स्वामींच्या दयेने तो कृतीत येत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओकडे वळूया, कारण राहू हा सर्पाचा कारक आहे. तर सर्प म्हणजे काय, तर भगवान शिवशंकरांनी आपल्या गळ्यात धारण केलेला आहे. म्हणूनच जीवनातील कसल्याही समस्येतून बाहेर पडायचं आहे, राहू भ्रमित करत आहे, निर्णय घेऊन देत नाहीये, तर राहूचा हा उपाय न विसरता करायचा आहे घरातील प्रत्येकाने, कारण प्रत्येकाच्याच पत्रिकेमध्ये राहू कोणत्या ना कोणत्या तरी स्थानी बसलेला असतो आणि तिथून शुभ अशुभ अशी फळे देत असतो. तर नेमकं करायचं काय आहे ते बघूया. सर्वप्रथम मोहरीचे तेल एका छोट्या वाटीत घ्यायचं आहे व त्यातलं थोडं तेल आपल्या उजव्या तळहातावर घ्यायचं आणि डाव्या हाताच्या मधल्या बोटाचा स्पर्श त्या तळहाताच्या तेलाला करायचा, हे लक्षात घ्या. राहूचा बीज मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. अकरा वेळा मंत्र म्हणताना ओम राम राहवे नम, ओम राम राहवे नम असं म्हणायचं आहे. डाव्या हातात तळ हातात तेल घेतलेलं आहे, उजव्या हाताचं मधलं बोट स्पर्श केलेला आहे आणि हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि मग हे तेल महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मग शुद्ध पाण्याने जलाभिषेक करायचा आहे, म्हणजे ते तेल देखील सगळं पिंडीवरचं धुवून जाईल.
असा अत्यंत साधा सोपा सरळ प्रत्येकजण करू शकतो असा उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे आज, जेणेकरून प्रत्येकजण करू शकतं. श्रावणातील कोणत्याही सोमवारी करा, भले तुम्ही हा व्हिडिओ लेट ऐकलेला आहे किंवा लेट तुमच्याजवळ पोहोचलेला आहे तरी तुम्ही श्रावणातील कोणत्याही सोमवारी करू शकता. याशिवाय श्रावणानंतर येणाऱ्या कोणत्याही सोमवारी करू शकता. पण सलग तुम्हाला पाच ते सात सोमवार हा उपाय करायचा आहे. राहूचा कसलाही इम्पॅक्ट असू दे तुमच्या जीवनावरती, बघा फरक निश्चितच जाणवणार. असे छान छान उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणूनच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ जे येतात ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं आणि सर्वप्रथम ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. आणि आजचा उपाय जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. दुसरा श्रावणी सोमवार इतका छान सगळ्यांचा जाऊ देत, हा उपाय प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम मी तुमच्या सगळ्यांवर सोपवते. लाईक केल्यामुळे प्रत्येकांपर्यंत हा उपाय पोहोचण्याची मदत जी आहे तुमची ती मला मिळते आणि काही अंशी भगवंत हे सगळं बघत असतो, तर भगवंताचा आशीर्वाद देखील तुमच्यावरती बरसतो. आता आजच्या दिवशी तिळाची शिवामूठ आहे. पांढरे तीळ, काळे तीळ दोन्हीपैकी कोणत्याही तिळाची शिवामूठ तुम्ही अर्पण करू शकता. फक्त ती शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या परिवारातील सगळ्या सदस्यांना सुखी समाधानी आरोग्यदायी ठेव देवा असं म्हणायचं आहे. पहिल्या काळी काय होतं, जे शिवशंकराला शिवामूठ अर्पण करताना असं म्हटलं जाई, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझे दीर भावजय नणंद सासू सासरे यांना सुखी ठेव देवा, असं असायचं पहिलं. आता आपल्या परिवारात जेवढे सदस्य आहेत त्यासाठी आपण हे म्हणायचं आहे. यासोबतच तुमची जी कोणती इच्छा आहे ती देखील शिवामूठ अर्पण करताना म्हणायची आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.